हा टाक
रोडला घ्या ऐ सर
हे रोडला ही रोडला ही टॉप दिस तोंडाकडून पुढून टॉप
येऊन दे मोर येऊन दे आबा मोर येऊन
सावली जास्त येते
घ्या द्या द्या जशी चक्कर मारून आणायचे चक्कर फिरून मारून आणायचे
दे. येऊन दे मोर येऊन दे ना असं रोडने जाऊन दे इकडे खालचं
उन्हा उन्हाला जाऊ दे उन्हाला जाऊ दे उन्हाला जाऊ दे अरे गाडी इकडे अलीकडे घ्यायची अरे गाडी अलीकडे
गाडी वळायची
गाडी मोरी किती
जा द्या पुढं थोडं. बस वळा
असं वळायचं
इकडे वळा घ्या ना माघारी का तिकडंच न्यायचे. एकदा माहिती सांगा ना ताण नाही पुन्हा.
हा काय म्हणला?
माहिती माहिती यात मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव सत्तर.
त्र्याण्णव सत्तर.
पंच्याहत्तर बावन्न एकावन्न.
पंच्याहत्तर. बावन्न एक्कावन्न. काय किंमत सांगायला?
हम्म सांगा दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये.
हो
शेतकऱ्यासाठी समजा सौद्याला बसल्या कमी जास्त किती होईल अंदाज का नाही सांगता येत?
होईल ना. एक ऐंशी देऊ.
एक ऐंशीला फायनल दिलेल्या नंबरवर कामाला?
फायनल. कामाच्या बोलीत राहू, महाराच्या कामाच्या, झुलायच्या, गोराच्या.
सगळी बोली.
सगळी बोली.
ओळखीचा असला शंभर रुपये बैल देतात का?
हा देऊ ना.
चालतंय, काय अडचण नाही. दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्ही त्यांची माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. पहा अशा प्रकारे बैलजोड आहे, टॉपची बैलजोडी आहे आणि फुल कारखान्याचे आलो. किती किती आणलेला आहे ऊस?
चार साडेचार.
चार साडेचार टन ऊस आणलेला आहे. दोन्ही शिक्क्याला दोन्ही सबसारखे तोंडवळा दिखणी बैलजोड आहे. चला पाहू शकता. बैलजोड आवडल्या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग सौदा पण करू शकता. चला धन्यवाद.
हा, टाक एक त्याचा व्हिडिओ म्हणा हे कोणाच्या हुंबेत म्हणा हे यांचे वासर एकली आहेत.
हम्म
म्हणजे डायरेक्ट अवघड
एक दोन दात एक आदत. काय दोन्हीचे सांगायला?
पंच्याहत्तर
म्हणजे काय पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार एक दोन दात. कामाची गॅरंटी?
गाडी चालू आहे
गाडीची.
दोन्ही कामाला चालू आहेत गाडीचे. अवताल नाही धरलं एखादं?
नाही झालं
नाही धरले आणखी धरायची तर आज आता न्यायला.
मोबाईल नंबर सांग सोन्या तेव्हा.
सत्तर वीस पंचेचाळीस सदतीस एकेचाळीस.
सत्तर वीस पंचेचाळीस सदतीस एक्केचाळीस या दिलेल्या नंबरवर कॉल करून बैल हे गोरे एक आदत आहे आणि एक दोन दात आहे.
काय इकडे त्याला ते पोतच खाली
गोरे आवडल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग सौदा करू शकता.
काय लोकाला ठेप्याला ठेवत नाहीत बरं आता
गाडीला चालू आहेत.
नाही
हा हा
हे पाहू शकता.
लोक कुठे जाते
इकडं पलीकडे दोन दात हे आदत.
आणि
कुठं उतरी काय कोणतं बाजार आहे पाथर्डी
पाथर्डी ना कोणाकडे जाण्याकडे का दराडे?
ये याच्याकडे होते का हो?
बाबासाहेब पाहिजे
बाबासाहेब पालव्याकडे तेच म्हणतोय.
आणि इकडे मग ते पोत.